नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या Suyog vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट कोकणातून. तर मित्रांनो, आपले ब्लॉग येत नाही सध्या, कारण की क्रिकेट खेळायच्या नादामुळे मी विसरून गेलो ब्लॉग बी बनवणं. आणि मोजून मी एकच पहिलाच ब्लॉग टाकला तो क्रिकेटचा, तो पण खूप मोठा होता, चाळीस मिनिटाचा. तर आजचा दुसरा ब्लॉग असेल आणि तो पण क्रिकेट क्रिकेटचा नाही तर चिकन पार्टीचा ब्लॉग आहे. हा बघा, हा नाचतोय बघा कसा बघून. तर चिकन पार्टीचा ब्लॉग असणार आहे आणि खूप पोरं आहेत, म्हणजे खूप लोक आहेत. तर आप्पा इप्पा आले आहेत मुंबईवरनं, आप्पा आजच आला आहे मुंबईवरनं आणि बाळू आपण भरपूर पोरं आहेत असं बघायला गेलं तर. गेल्या टायमिंगला आपण तिघं जण तिघं जण होतो. तर ही मजा येणार आहे आजचा ब्लॉग बनवताना. कौल चिकन पण असणार आहे, फ्राय चिकन पण असणार आहे, पण ग्रेव्ही चिकन पण असणार आहे.
इकडे
आणि बघा,
कशी पाणी भरतं मम्मी.
मम्मी पाणी भरते,
बाजूवाल्यांचे शेजाऱ्यांच्या नळाचा.
विहिरीचा नळाचा पाणी भरते. आपलं चिकन बघा,
ह्याच्यात काय आहे? बोनलेस आहे काय?
त्याच्यात बोनलेस कौल चिकन असणार आणि ग्रेव्ही चिकन.
कुठं पब्लिक?
आता लागलोय आम्ही तयारीला चिकनच्या, वाटा बिटप काढू.
ए अं, ब- सुशांत, ते हे आण ना, पिशवी आण ती.
ए बाहेरच्या चुलीवर घेऊचा विजय,
हा बांधतो तुझे रोजा तेव्हा डोंगरे काय.
त्याच चुलीवर गेला टायमिंगच्या.
हे पटापट सगळ्यांनी प- हेच करा पटापट सगळ्यांनी.
हा हे पिंटा पिंटाला बोलव. भाऊ आहे, दादा आहे, विजय, सुशांत, अजून बाकी जण आहेत.
हा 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 ती पिशवी ती नाही सोन्या, ही बघ, ती बघ.
हा
हा ती पूर्ण घेऊनच येऊ पण.
ए ह्या ह्याच्यात
आता पहिलं काय, पहिलं चिकन मसाला
ह्याच्यात तर वेगळा टाकणारच की.
हो, याच्यात वेगळं टाकू.
होय,
टाक घेतात पूर्ण पाकिट.
कमी नाही ना करणार.
नाही नाही,
मी बी या कधी
आता तिखट,
जसा ह्याच्या मेट्रोल करताना तसंच कर विजय,
हां सेम दही टाका, जास्त नको तिखट करू.
जास्त नको करू. आता एवढे अजून प्युअर येणारच.
हळद हळद पिंटे घेऊन ये.
आहे का?
टाक.
माका काय माहिती
ही पिंट्या लिंबू.
हा, त्या चिकन मध्ये टाकूया वाट वाटप लावून. ही पेस्ट एवढी मजा नसता कधी बनवलेली असता ती, है ना?
आता आलं लसूण पेस्ट, आता टाकले आलं लसूण पेस्ट,
ती नाही मजा आपण करताव ना.
आपण घरी
मुंबईवरनं आणलेली.
आपण बनवू ना, बनवू ना आलं लसूणची पेस्ट
ही एका दाखवूया मग ती एका दाख.
हे काय लसूण नाही आला.
नंतर मिक्सर लागेल.
होय,
या कौला चिकनचा काय?
फणके करूचे नाही मिक्सर
हा कौल चिकन.
ह्या कौला चिकन.
मिक्सरला ही कधीची असता कोणाची का चव नाही.
होय, चव नसता. थोड थोडा आपला असता ना.
आम्ही नाही कधी हाले. स्वतः स्वतः मी करतोय.
हा, ते तशी हवी.
घटघटीत होता मिक्सरला लावलं.
होय, ती भारी.
मग एक्स्ट्रा करून टाक ना, चार पाच करून टाक.
आता टाकले दही,
जास्त नको टाकू.
जास्त नको दाखव, हलकी दाख. हा बस, थोडी दाख.
जास्त वेळ नको, बस
हा बस बस
हा, भात पण घाल.
बस बस.
बस बस. तुला विजयकडे जेवक जाऊ का अंधेरीक?
विजयकडे जाऊचा, कारण की विजय येणार आहे मुंबईला
एकदा अजयकडे, अजय विजयकडे जाऊ का जेव?
थोडासा टाक जरासा.
आणि पास झाले, पंधरावी पास झालाय.
हा?
बस.
कॉंग्रॅच्युलेशन टाका कमेंटमध्ये.
अरे बाय.
तर कायम राहू का इकडे? तर पडत नाही, वरचा भाग पडता वंटिया.
आणि नीट टाक.
म्हणजे काय?
तो आमच्याकडे होतो मेल्या बाबा, आम्ही कधीच नाही यूज केलेलो इथं.
Chicken sixty five मसाला.
मम्मी नंतर टाकून दिला.
अरे हा सिक्स्टी फाय मसाला आहे, कॉर्नफ्लॉवर नाही हा.
नाव फक्त कॉर्नफ्लोअर.
पण कॉर्नफ्लॉवरवर दिस मम्मी वाटतं तू स्कॅम केलाय.
माका पॅक पॅकेट वाटतं
टाक बंटी.
चिकन
आणलेला.
पॅकेट फक्त वरचं वेगळं आणि
मसाला चिकन सिक्स्टी फाय हा.
ये बंटी, थोडं टाक थोडंसं.
हा टाक टाक, ते टाक, ते चालतं, ते चालतं.
अरे टाक ना ते पूर्ण, नीट फोड.
बस
पण
नको म्हणजे जास्त नको.
बस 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 झालं. चिकन मध्ये टाकूया थोडंसं.
नाही, ते वेगळं आहे,
हे कॉर्नफ्लॉवर यार हा.
चिकन मध्ये टाकलं बघ
कॉर्नफ्लॉवर वेगळा.
का मसालो ये.
हे हे काय केलं काळ.
हे.
आता ग्रेव्ही चिकनची मेकिंग चालू आहे आणि काकी ते मच्छी फ्राय करते.
कसली होत तो करू. म्हणजे सगळं काढायचे होत, मस्त मस्त होत.
तर आता आपण मस्त एक कौल केलंय गरम आणि सगळा धूर झालाय, धूर एकदम. अरे काय फुकना नीट.
का म्हणजे का ह्याच्या हय शिजवतात ना,
होय,
हय कौल चिकन
मग ते इस्तव चांगलं आहे तर लावया.
त्याच्यावर शिजवणार.
ह्याच्यावर शिजव ना आता लाकडा चांगल्या चांगलो करणार सरपो लावणार.
आता पिंटो इस्तव केला तर चांगलो. अरे काय पिंटे आहे तू, गावठी माणूस ना रे तू, काय डोळे झोंबूक लागले.
हायचा कसला लावतो थांब देतो. अरे सरपो देतो मी, तो चांगलो लाव.
नीट काय तर नीट.
ह्या कसा पाणी घेतला.
आणि चल आता घे, आता कौल चिकनचा घे, चिकन घे.
थांब कौल चिकनचा लावता त्याच्यामध्ये. त्याच्यावर तेल टाकूक लागत गरम होत.
आता तेल
बबले.
तेल गरम करतोय तेल. चिकन थोड्या वेळात दिसेल.
हा जा आता तू जा.
बटर चिकन, बटर कौल चिकन. आजचा थंबनेल असणार बटर कौल चिकन, एकदम डेंजर गावठी पद्धतीत. हे चल, हे कौल तापला, लवकर घे ना विजय.
ए जा. अरे व्हिडिओ चालू हा.
नाच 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 नाच,
नाच नाच मेलस.
ला,
ठेव ठेव ठेव.
ए थांब, एका काय ठेवू का ते.
या बाबा ये.
बबली, काय बोलू शकता?
हे बघा फुल झणझणीत कौल चिकन आणि एकदम कौल तर एवढं तापलंय ना, तर बघा नुसता तडका. हे टाकतोय दादा मी पहिला पीस बघू शकता. आवाज आहे का आवाज?
चिकन तयार झालेलं आहे बबले,
तोड ना, तोड नाही का?
नको नको, ते हिचा बांधूचा आणतो.
खतरनाक प्रकारे एक नंबर
चकना
चकना तयार झालाय.
परतो परतो एकदा परतो ओली.
जास्त करपडू नको बबली, मजा नाही येणार त्याच्यात.
ते टेस्ट करून कोण बघणार हा?
टेस्टिंग माकाच लागत करता.
बबलीच कर.
शिजला ना वाटतं.
बघूया बबली.
काय बोलता बबली, कसा
बेस्ट बेस्ट.
टेस्ट हा पण आतमध्ये शिजला नाही व्यवस्थित.
आज मला शिजू खवा.
शिजला नाही का?
होय.
करपो जरा.
थोडं टाइम लागत
ए ह्याच्यात ह्याच्यात मार.
नको त्याच्यातच ह्या होते, जर कौलावरच येऊ, जास्त तेलात नको. नाही बाई असा होते.
हॅलो,
दिसायला तर पूर्ण झणझणीत दिसतंय. बघू आता खतरनाक प्रकारे.
कौल फ्राय, कौल फ्राय. हा जा.
बस झाला बाबली, उतरव नाही तर चिपकाच सगळं आता.
हा गरम झाला तर चमचो मोठा होतो.
नंतर सगळ्यांनी
कालो विजयचा
पाऊस पडायला लागला, ठेमके दिसतात सध्या. आता आता आतमध्ये घेऊन जायला लागणार. बबले, ए बबले,
एवढा नको मी जय, कमीच हा.
कमी पडला, कमी पडला.
मला स्वतः बाहेर म्हणता
कालो
बस
ठीक आहे, तू कालवतो आतमध्ये लावतो, हात लावतो.
तुझा जा ओले हात कालो, बाहेर टाकू नको.
नाद करते काय?
ते बघ
अरे एकच एकच एकच
नीट कालव.
जोरात येताच वाटतं पावसा. टेम्पे तर गडप लागला.
पावसाचे संकेत दिसत आहेत. ऐकत धूर जास्त आहे इकडे.
हे बघ पेंटा, हे पलटव.
हे
हम्म. ते नाही, हा ते पण पलटव. हा
जरा गॅस फास्ट करू खाऊ.
गॅस करू फार
गांजे पण ह्याच्यातच
गाजू भात ह्याच्यावर नको भाजू, भाजलेच भाजणार नाही, चुलीत टाक.
मग गांजेत गाडी जर
ता खरं सांगते, टाक ह्याच्यात टाक, भाजले भाजणार नाही.
आता भरणारच नाही. बघ किती आहेत ते बघ.
विजया सांगतो ह्याच्यावर नको, बबली मारणार.
थांब, माझ्या आधी टाकू नको कांदे. यो
बोल जा ना बबली.
पावसामुळे सगळा गडबड घोटाळा झालेला आहे. कसा करायला लागतंय बघा. चार जण <laughs> पकडून बसले.
इकडे साईडने भिजलोय साईडने.
शेफची तर वाटत लागलेत. बबले शेफ
हालत बेकार, पण इथेच करणार.
ए पिंटा ते पलटव. तू तिकडे बघ, बाबली इकडे बघू दे.
नाद केला पण वाया नाही गेला. विषय खतम.
साल्टी गेली चालेल, पण रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
<laughs> सगळे भिजलेले आहेत सगळे.
हा आणि नाही पिंट्या तू माका दाखव, इकडे लावतो.
तू इकडे येत, माका इकडनं रस्ताच भेटता.
हा बघा, बारावी दहावी बोर्ड ना, दहावी बोर्ड किती टक्के?
Ninety five.
हार्दिक शुभेच्छा.
आमचं राहू दे पंखा कशाचा
ती जाऊ आत मारू का?
ती होता रे अजून
तयार झालेलं आहे मस्त बटर बिटर मारून.
थोडं करपलं असेल ते जाऊ दे. पहिले फर्स्ट टाइम केलेला आम्ही,
हम्म
बेटर झालाय.
थोड्या वेळात खाऊ सगळे आपली फॅमिली बसून.
बघू शकता किती क्रिस्पी.
ठेवूयात आपण.
फक्त शेजवान चटणी आणायची विसरलो बस.
आठवलं नाही टायमावरती, आता असतं. बघू आता.
चला हात बघा.
चला
डबल ठेवू.
आता डायरेक्ट जेवताना भेटूया.
करूया तुझ्या मनात तुमचे ठरवा का, मी तुम्हाला विचारणार होते, मी
दुसरा चिकनचे शेफ जिदा
हो मी
संतोष पण इलो नव्हतो.
रस्सा पण तयार होतोय.
हेमंत पण आहे.
सगळे जमा झालेत.
विजय, स्टार्टर नंतर देऊन टाकूया.
मंगळवारी मंगळवारी.
स्टार्टर थंड होऊन मजा नाही येणार.
तर ना माझ्या मनात नांदाचा पण म्हणणार तो तुझी आपण वहिनी घालूया सगळं म्हटलं मजा.
आता मित्रांनो सगळे आतमध्ये बसलोय, बाहेर काय जागा होत नव्हती. आणि आता अजून न्यायची मंडळी बाकी आहेत. आर्यन वाट बघतोस ना कधी भेटेल ते. हा विघ्नेश सगळ्यात हुशार. आप्पा आले आहेत. विजय आणि पिंट्या गेला थंडा आणायला.
अरे मग तेच म्हणते का, लांब लांब बसा ना जरा.
तर सगळ्यांनी पहिली सुरुवात माझ्यापासून केलेली आहे.
ए बबली धर ना.
बोल बस झालं ना, ह्या भेटला ना माका बस झालं.
ए बस जरा.
एक
वाढ आधी, वाढ आधी, पहिली पंगत चालू आहे.
गावठी लिंबू
पिंड्या स्टार्टर
एक कांदो दे विजय.
दिसणार आणला.
बाबा दोन कांदे मस्त की झालेला आहे चिकन.
नको ना, नको ना. नाही तर आपण
आणि पंगत पूर्ण पंगत पूर्ण बसलेली आहे बघा chicken party. इकडे आहे थम्सअप.
घेतोय आपण घेऊ.
हर्षल चाललाय उद्या, आजच जाणार रत्नागिरीला, तिकडनं उद्या मुंबईला.
हे डायरेक्ट स्टार्टर.
आता बाकी एवढीच पब्लिक राहिली आहेत आपली.
ए अरे
हा, नाही नाही.
मग आता एक चिप्पी नाही तुमच्या.
आप्पा कसं आलंय चिकन? कसं आलंय? सर्वांनी सर्वांनी सांगा कसं आलंय. कौल चिकन एक नंबर झालाय मित्रांनो आपण बनवलेलं. हे कसं आलंय हर्षल सांग जरा सगळ्यांना.
आधी खातो, खाऊन झाला सांगतो.
हर्षल खातोय एकदम. सगळे चाललेत जेवायला चालू आले, पप्पा पण आलेत. चला आपण पण जेवूया आता, आणि या तुम्ही पण जेवायला.
हे.
आता दुसरा राऊंड मित्रांनो थम्सअप.
हे
अरे मला दे. झाला पार्टी सक्सेसफुल झाली आहे मित्रांनो एकदम.
धर धर.
आणि कोकणातली पार्टी म्हणजे एकदम एन्जॉयमेंट अशी करायला भेटत नाही कुठे. एकदम खोकला लागला तरी थंडा पी,
अरे मरत नाही तो आर्यन लो. तू लांब गेलो. दे.
थंडा.